नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा जो समोर हार्ट दिसत आहे तो कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. विणायला एकदम सोपा आहे. खास व्हॅलेंटाईन डेसाठी हा विणलेला आहे. हा वन पीस असा विणलेला आहे. याचा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही उपयोग करू शकता आणि विणायला एकदम सोपा आहे आणि दिसतोही खूप सुंदर दिसत असेल तुम्हाला. तर सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याशा ह्या जाड सुया घेतलेल्या आहेत 4.5 mmच्या, म्हणजेच 7 नंबरच्या सुया आहेत. आणि हा जो आहे तो 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 4 टाके घातलेले आहेत. 4 टाके 2 वेळा सुलट विणून घ्यायचे आहेत, म्हणजेच 2 ओळी सुलट विणायच्या. इथे जास्त मोठा धागा खाली सोडायचा नाहीये. इथून पुढे ही जी ओळ आहे तीच रिपीट करायची आहे. तर पहिला टाका नेहमी न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर एक सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, शेवटचा टाका आहे तो उलट. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. प्रत्येक ओळीला एक टाका वाढत जाईल. तर पहिला उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, मधले सगळे सुलट, शेवटचा उलट. याप्रमाणे हे विणकाम सुरू ठेवायचं आहे. तर याप्रमाणे विणायचं आहे आणि सुईवर 36 टाके झाले की थांबायचं आहे. प्रत्येक ओळीला एक एक टाका वाढत जाईल. हे पहा, सुईवर आता 36 टाके झालेले आहेत. पुढची ओळ याप्रमाणे पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1, पुढचे सगळे सुलट, शेवटचा टाका उलट. हीच ओळ आणखीन 14 वेळा विणायची आहे. आत्ताची ही एक ओळ झाली, ही ओळ सोडून आणखीन 14 वेळा ही ओळ विणायची आहे. पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1, मधले सगळे सुलट, शेवटचा टाका उलट. याप्रमाणे हीच ओळ पुन्हा पुन्हा एकूण 15 वेळा विणायची आहे. तर आता ही दुसरी ओळ त्यातली आहे.
शेवटचा टाका उलट. तर एकूण 15 ओळी विणायच्या आहेत, त्यातल्या 2 ओळी आपण विणलेल्या आहेत, म्हणजेच आता एकूण 13 ओळी विणून घेऊया याचप्रमाणे. यामध्ये कुठेही टाके कमी होत नाहीत अथवा वाढत नाहीत. 36 टाके आहेत तर 36च टाके राहणार आहेत. हे बघा, या 15 ओळी घालून झालेल्या आहेत. पुढची ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1, पुन्हा 2चा 1 करायचा, म्हणजे इथे 2चा 1 2 वेळा केलेला आहे. त्यानंतर 11 टाके सुलट विणायचे, 11, आणि शेवटी पुन्हा 2चा 1 करायचा. याप्रमाणे हे बरोबर 18 टाके शिल्लक राहिलेले आहेत. त्यानंतर हे टाके असेच ठेवायचे आणि आता हा जो भाग आहे तो आधी विणून घ्यायचा. तर याचप्रमाणे विणायचा आहे. पहिल्यांदा पहिला उचलून घ्यायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1 करायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, पुढचे सगळे टाके सुलट, शेवटचा टाका उलट. तर आत्ता जी ओळ विणली तीच पुन्हा पुन्हा विणायची आहे. पुन्हा एकदा बघूया. पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1, पुन्हा 2चा 1 करायचा, मधले सगळे सुलट, शेवटचा टाका आहे हा उलट, याप्रमाणे. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे आणि सुईवर बरोबर 9 टाके राहिले की थांबायचं आहे. आता इथून पुढे प्रत्येक ओळीला एक एक टाका कमी होत जाणार आहे. तर आपण 9 टाके उरेपर्यंत विणून घेऊया. हीच ओळ आत्ता दाखवलेलीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची. हे बघा, इथे 9 टाके राहिलेले आहेत सुईवर. आता याप्रमाणे विणायचं आहे. 2चा 1 करायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, हा मधला टाका सुलट विणायचा आणि हे शेवटचे जे 4 टाके आहेत त्याचा पुन्हा 2चा 1 याप्रमाणे करायचा आहे. हे बघा, हा भाग कंप्लीट झालेला आहे. आता सुईवर 5 टाके आहेत. तर आता टाके बंद करायचे आहेत याप्रमाणे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरनं काढून टाकायचा, पुन्हा पुढचा टाका विणायचा, पुन्हा तो काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे आहेत.
एक टाका राहिलेला आहे. इथे छोटासा धागा कट करायचा आणि यातून हा काढला की हा टाका बंद होऊन जाईल. याप्रमाणे एक भाग झालेला आहे. आता दुसरा भाग तर तो याप्रमाणे इथे नवीन धागा जोडावा लागेल. पहिला सुलट विणायचा आहे, त्यानंतर आत धागा घ्यायचा, 2चा 1 करायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, मधले 11 टाके सुलट विणायचे, 11, शेवटी 2चा 1 करायचा, शेवटचा टाका उलट. आता आपण जी ओळ विणणार आहोत ती पुन्हा कंटिन्यू करायची आहे. पहिला उचलायचा, आत धागा घ्यायचा, 2चा 1 करायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, मधले सगळे सुलट, शेवटचा उलट. तर आत्ता विणलेलीच ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे. प्रत्येक ओळीला एक एक टाका कमी होत जाईल. याप्रमाणे पुन्हा 9 टाके सुईवर राहिले की थांबायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, 9 टाके राहिलेले आहेत. ही शेवटची ओळ, 2चा 1 करायचा, पुन्हा 2चा 1 करायचा, मधला टाका सुलट विणायचा, शेवटी पुन्हा 2चा 1, पुन्हा 2चा 1. याप्रमाणे 5 टाके राहिलेले आहेत. आता हे टाके बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे. हे बरोबर दोन्ही भाग एकसारखे झालेले आहेत. आता इथं छोटासा धागा कट करून टाकायचा आहे आणि हा धागा यातून काढला की हा टाका बंद होऊन जाईल. हा असा पूर्ण हार्ट तयार झालेला आहे. आता हे जे धागे आहेत राहिलेले ते तेवढे इथे असे लपवून टाकायचे आहेत की जेणेकरून ते वरती दिसू नयेत.
हे बघा, एकदा इथून, एकदा इकडून, एकदा इकडून याप्रमाणे हे काढायचे आहेत. तर असे सगळे धागे आपण आत घालून घेऊया. याला तुम्ही काहीही डेकोरेट करू शकता. आता यातून थोडंसं असं काहीतरी डेकोरेशन करायचं आहे आपल्याला हवं त्याप्रमाणे. तर हे असे धागे घेतलेले आहेत, रेड कलरचा, आणखीन त्याच्याबरोबर एक शायनिंगचा. तर ह्या ज्या कडेच्या खिडक्या दिसतात तिथून ह्या अशा घेत जायच्या आहेत. हे बघा, याप्रमाणे हे ओवलेलं आहे. तशी गाठ घालायची आणि हे बघा, आपला हार्ट असा तयार झालेला आहे. याचा उपयोग तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे करू शकता, असाच तुम्ही देऊ शकता. त्यानंतर भिंतीवर लावण्यासाठी वगैरे वॉल हँगिंग म्हणून पण याचा तुम्हाला उपयोग करता येईल. गिफ्ट वगैरे असतात त्याला वर तुम्ही हा लावू शकता. त्याचप्रमाणे पिलोला वर हा पॅचवर्क करू शकता. तसेच अशा प्रकारचे दोन विणायचे आणि इथून असे शिवायचे आणि त्यामध्ये तुम्ही कापूस वगैरे भरून त्याची वेगळी पिलोसुद्धा करू शकता. प्रमाणे टेबलवर ठेवण्यासाठी सेंटर पीस किंवा फुलदाणीच्या खाली वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. करायला एकदम सोपा आहे आणि दिसतोही छान. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.